मिथुन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा होती की इंग्रजी नववर्ष दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणारे ग्रहांचे राशी परिवर्तन आणि त्याचा होणारा राशींवरती परिणाम या विषयाची माहिती Trimbakraj Jyotish कार्यालयाकडनं प्रसारित व्हावी या आग्रहास्तव आपण बाराही राशींचं दोन हजार चोवीस या वर्षाचं राशीफल घेऊन आपल्यासमोर आलो आहे. आज आपण मिथुन राशीविषयी दोन हजार चोवीस या वर्षात होणारे ग्रहांचे परिणाम कसे असणार आहेत. मित्रांनो, मिथुन रास म्हटली की स्वामी येतो या राशीचा बुध. बरेच लोक या राशीच्या बोधचिन्हाला पती पत्नीही म्हणतात किंवा तरुण मुलगा तरुण मुलीशी बोलतोय आणि ती लाजून खाली पाहते, म्हणजेच प्रेमाची रास, प्रेमाचा संबंध दाखवणारी अशी ही रास आहे. आनंद आहे, समय सूचकता या राशीकडे, परंतु धांदरटपणाही तेवढाच आहे बरं. वाचायला आवडतं, प्रवास करायला आवडतात, फिरायला आवडतं, हजर जबाबीपणा या लोकांकडे, एका प्रश्नाचे अनेक उत्तरं या लोकांकडे असतात. खेळकर रास आहे. चला तर मग दोन हजार चोवीस या वर्षामध्ये मिथुन राशीच्या लोकांसाठी महत्त्वाच्या गोष्टींचे काय परिणाम आपल्याला दाखवतायत. या संपूर्ण वर्षामध्ये गुरु हा ग्रह एक मे नंतर मेष राशीतनं वृषभ राशीमध्ये येईल, म्हणजेच मिथुन राशीच्या लोकांसाठी एकादश स्थानातनं ते व्ययामध्ये जातील, म्हणजे द्वादश स्थानाला स्थित होतील. शनी महाराज संपूर्ण वर्षभर कुंभ राशीमध्ये आपलं वास्तव्य म्हणजेच भाग्यस्थानामध्ये असणार आहे. राहू हा ग्रह मीन राशीमध्ये आणि केतू हा ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान असेल. राहू ग्रह दशमात असतील आणि केतू ग्रह हे चतुर्थात असतील. महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच या वर्षाच्या स्वागताला शुक्र आणि बुध ग्रह हे षष्ठात आहेत. मंगळ आणि रवी ग्रह सप्तमात आहेत. अशी ही ग्रहांची स्थिती कशी फलदायी ठरेल या राशीच्या लोकांना. धर्मशास्त्रामध्ये एक श्लोक दिलेला आहे मित्रांनो, पश्यंती सप्तमं सर्वे शनी जीव कुजाहा पुनः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान.
सगळे ग्रह आपल्या स्थानात बसलेले असतात, तेथून ते समोरच्या म्हणजे सातव्या स्थानाला पाहतात दृष्टी. फक्त काही ग्रह म्हणजे कोण? शनी, जीव म्हणजे गुरु आणि मंगळ ग्रह कुज या ग्रहांना विशेष दृष्टी दिली आहेत. मंगळ ग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये सातवी, चौथी आणि आठवी दृष्टी दिलेली आहे. गुरु ग्रहाला सातवी, पाचवी, नववी दृष्टी दिलेली आहे आणि शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहेत. मग गुरु ग्रह एकादश स्थानामध्ये विराजमान आहेत, त्यांची पाचवी दृष्टी ही मित्रांनो तृतीय स्थानामध्ये म्हणजेच पराक्रम स्थानामध्ये आहे. एक मे नंतर ती चतुर्थावरती जाईल. गुरुग्रहाची सप्तम दृष्टी ही आता पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. एक मे नंतर ती षष्ठामध्ये जाणार आहे. गुरुग्रहाची नवम दृष्टी आता सप्तम स्थानामध्ये आहे आणि एक मे नंतर ती अष्टमाला जाणार आहे. काय आणलंय गुरु महाराजांनी तुमच्यासाठी या संपूर्ण वर्षामध्ये? पराक्रम. स्वतःच्या पराक्रमावरती मिथुन राशीचे लोक नवीन व्यापार, उद्योग, धंदा या गोष्टींना सुरुवात करतील. बरोबर बहिणीला, भावाला, आजूबाजूच्या सर्व लोकांना घेऊन पुढे जातील. सहकार्याची भूमिका ही फार मोठी असणार आहे. व्यापार कुठला असेल, व्यवसाय कुठला असेल, काम कुठे करावं, बुक सेलर, स्वतःचं पुस्तकाचं आपण दुकान उघडू शकतात. ग्रंथपाल म्हणून एखाद्या शाळेमध्ये आपल्याला नोकरी मिळू शकते. दुभाषिक केंद्राची स्थापना करू शकतात. संशोधक वृत्ती म्हणून आपण सरकारी नोकरी प्राप्त करू शकतात. सुगंधी पदार्थांचा व्यापार व्यवसाय आपल्याला मिळू शकतो. मग मिठाईचं दुकान असेल, अत्तरचा व्यापार असेल, नवनवीन प्रकारच्या अनेक अशा खाद्यपदार्थांचं आपण संशोधन करून ते विक्रीला आणाल, त्यातनं आपल्याला धनप्राप्ती आहे. चांगले कवी म्हणून मिथुन राशीचे लोक या नववर्षामध्ये प्रसिद्ध होतील. संपादक म्हणून एखाद्या चांगल्या पेपरमध्ये, न्यूज पेपरमध्ये चांगली नोकरी मिळेल. वकिलीचा व्यवसाय आपला तेजीत चालेल. चांगल्या प्रकारे जर आपण अभ्यास करून परीक्षा दिली तर आपण जज पर्यंत, न्यायाधीशापर्यंत जाल. प्रोफेसर होण्याचा योग आहे.
बरेच दिवस झाले प्रयत्न करत होतो, एम फिल केलंय, एम ए केलंय, पी एच डी केली आहे, शिक्षण तर पूर्ण आहे, आता नियुक्ती व्हाल प्रोफेसर म्हणून चांगल्या पदावर. वक्तशीरपणा आहे, नीटनेटकेपणा आहे आपल्याकडे, तो सांभाळून ठेवा, तो टिकवून ठेवा. समाजामध्ये तुमच्या बोलण्याला महत्व आहे, लोक तुमच्या बोलण्यावरती प्रभुत्ववान होतील. शिक्षक म्हणून नोकरी लागेल, अभ्यास चालू ठेवा. डी टी पी म्हणून चांगल्या ठिकाणी तुम्ही स्वतः सिलेक्शन प्राप्त करून घ्याल जर हे शिक्षण असेल तर. Operator, D T P operator, steno म्हणून आहे, जादूगार म्हणून जे लोक नक्कल करतात, जादूगारीचा व्यवसाय करतात, त्याच्यामध्ये तर तेजीच तेजी आहे. कीर्तनकार लोक, प्रवचनकार लोक, आध्यात्मिक लोक, गुरुजी लोक, यशाचे दिवस आहेत या लोकांसाठी. भूल देणारे तज्ज्ञ डॉक्टर होऊ शकतात, बँकेत कर्मचारी होऊ शकतात. असे अनेक व्यवसाय मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरु महाराज द्वार उघड करून देताय. तृतीय स्थानाची दृष्टी, पंचमावरती दृष्टी, अडकलेले विषय पूर्ण होणार. अध्यात्मामध्ये देवतेची कृपा होणार, शिक्षणासाठी परदेश गमन होणार, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळणार, संततीचे प्रश्न मार्गी लागणार. या वर्षामध्ये स्वतःचा वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, व्यवसाय स्थिर होण्याचा योग, नोकरीला लागण्याचा योग. खूप छान दिवस गुरु महाराजांनी आणले आहेत. आणि पहिल्या पाच महिन्यामध्ये तर आनंदाचा वर्षाव तुमच्यावरती असणार आहे. याच पद्धतीनं शनी महाराज शनी महाराज भाग्यात बसलेत, त्यांची तृतीय दृष्टी एकादश स्थानावरती गेली आहे. मदत करणाऱ्यांच्या मनामध्ये वाईट विचार येऊ देणार नाही, चांगल्या मार्गानं, सत्य मार्गानं मदत करायला लावतील आणि प्रवृत्त करतील. तुमचा कार्याचा झेंडा तिन्ही लोकी फडकेल. त्याच पद्धतीनं शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही तृतीय स्थानावरती जाते मित्रांनो, म्हणजेच पराक्रमाला, शौर्याला, परिवारातील बहीण भावाची मदत लाभण्याचा हा योग आहे. आजूबाजूचे लोक सुद्धा खूप पॉझिटिव्ह असणार आहे तुमच्या बाबतीत. शनी महाराजांची दशमदृष्टी ही षष्ठावरती पडलेली आहे. कफ वाढणे, वाताचे विकार वाढणे, चक्कर येणे, दमा, त्वचेचे रोग, काळजी घ्यावी लागेल. एखाद्याने वापरलेलं वस्त्र वापरायचं नाही, व्यायाम करावा लागेल, शरीराकडे लक्ष द्यावं लागेल. अति टेन्शन घेऊन चालणार नाही, नाहीतर या विकारांना आपल्याला तोंड द्यावं लागेल. ही सत्यता आणि शाश्वत आहे.
अत्यंत राजयोगाचे सुख घेऊन आलेले आहेत दोन हजार चोवीस वर्ष आपल्यासाठी. मनात आहे ते बोलून टाका, झाकून ठेवू नका, असं सांगणारं हे वर्ष आहे. काम शाश्वत मिळणार आहे, बढती मिळणार आहे, पुढे जाणार आहात. अनेक ठिकाणी कामं करणारे लोक, मग शेतकरी असेल जोडधंदा करू शकतात, गृहिणी असेल नवीन कामाची सुरुवात करू शकतात. संपूर्ण वर्षामध्ये आपल्यासाठी भगवान विष्णूंची सेवा ही खूप लाभदायक असणार आहे. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम येतं त्यांनी त्याचं पठण करावं, ज्यांना तेही येत नाही मंत्र आहे ओम नमो नारायणा, या मंत्राचा आपण जप करा. नक्की हे वर्ष आपल्याला चांगलं जाईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार.